आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. भारतात सोने व चांदीचे भाव हे रोजच बदलत असतात. सोन्याचे भाव बदलण्यास अनेक घटक कारणीभूत असतात. सोने व चांदीचे भाव मागील वर्षी खूप वेगाने वर सरकलेले होते. तसेच भाव आता मागील महिन्यातही वाढलेले होतेच. मागील महिन्यात सोन्याचे भाव एक लाखांपर्यंत पोहोचलेले होते, तर चांदीचे भाव सुद्धा एक लाखांपर्यंत पोहोचलेले होते. परंतु या आठवड्यामध्ये सोने व चांदीच्या किमती बऱ्याच खाली कोसळलेल्या आहेत. सोन्याचे भाव अजूनही ऑल टाइम हायच्या किमतीपेक्षा आठ हजार रुपयांनी खाली सरकलेले आहे. आज मात्र सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. सोने व चांदीच्या किमतीमध्ये आज चढउतार पाहायला मिळाला नाही. सोने व चांदीच्या किमती जवळजवळ काल असलेल्या किमतीप्रमाणेच आजही कायम राहिले. आज सोन्याच्या किमती वाढल्या किंवा कमी झालेल्या नाहीत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार चारशे सत्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेचाळीस हजार आठशे सोळा रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार सातशे सदुसष्ट रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकवीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार एकशे अडुसष्ट रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार दोनशे चौदा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार सहाशे रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे पंचावन्न रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार तीनशे बासष्ट रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याहत्तर हजार आठशे, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याण्णव हजार सहाशे एकोणावीस रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.